नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज बावीस मे दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी आवक आलेली चार हजार तीनशे नव्वद क्विंटल, जास्तीत दर सतराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवक आलेली एकवीसशे क्विंटल, जास्तीत दर चौदाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बाराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी बघा पुणे गुलटेकडी या ठिकाणी आवक आलेली आहे सहा हजार दोनशे स शेहेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीत दर पंधराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नाशिक या ठिकाणी जास्तीत दर तेराशे रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी जास्तीत दर पंधराशे साठ रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा.